आईचे कसं पोटात कसं गडगडच करायला येवा. म्हातारीने जरा रटावून ठेसा टाकला काय की परसाकडच आली या. आता पाणी बी नाही की आता काय करावं. जाऊ द्या, लहानपणी लय आपण पुसलं ह्यानंच. बघू तर आता काय होतंय तर मोरचं मोरी आधी मोकळं तर करून घ्यावं. बाबा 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 बाबा.
मी बाल्या मला मताल्यानं येत उत थाव दिला नाही. आज मताल्या त्या उताचा तकला धिंदानात वाजवायचा.
काय म्हणाले रे?
अरे अण्णाच्या उसाचा आज राडा करायचा.
अण्णाच्या उसाचा काढा करायचा आहे.
बैल्या.
अरे अण्णाच्या उसाचा आज राडा करायचाय.
राडा करायचा होय.
हा.
मताल्यानं येत उत थाव दिला ना मला मारलं या लय पातीत ओला आलेत बदी. पत पातीत ओला आलेत मताल्यानं मारलंय. मग काय मताल्याचा ऊत खाताय आता?
हो चला.
तुताय मताला तुताय आत बत.
फोन लाव, फोन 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 फोन.
आलो तत्या अण्णा आहे तर पालाव बतल्याला तू तर दिलाय. नाही नाही येलीत लावला होता. हो तू ता मताला नाही पालाव बतल्यालं.
चला मग ऊस तोडू.
मताला आतल्या तिथं आत्तय का नसतंय?
अजून एकाला फोन लाव.
तोंडला लाव.
लाव कुणाला तरी.
बेल चालली. आलो वैब्या. हा, मताला दिसलं तर दावात दुकाना आलं तर दावाला दानाला होती होय तू तर तलक ना बाईला तामने बोलायलो ना मी. ओ मताला म्हण दत्तला दिलंय मतालीला देऊन.
चला मग आता ऊसाचा राडा अरे ऊसाचा राडा करायचा चला.
मारीन बरं याला मग.
मी ना
का तू मग दोत आहेत का नाही?
हा दोत आहे दोत आहे.
हा, मग चल माहित नाही चला.
मी तर आठ आठ नेणार आहे भाऊ.
मताला दितं ना दिलंय रे. चला चला.
मला कसं भेवच वाटायले.
या उपट्या घेऊ नको मी ये.
अरे अण्णा मागून येऊन धरलेस आपल्याला.
येत नाही चल.
चल दे, चल.
तिला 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 बाय
घे की.
अरे तुमची तर काय म्हणू पाणी देव देव माझ्या माईला कंडी इथं या नाही तुम्ही काय लावणार रे?
लपला.
हे झालं रे म्हातारं.
अरे तुम्ही व्हालात का नाही रे तिकडं? अरे माईला कंड इथंच यालाय उसामध्ये माझ्या तीनदाच. या बघ, या बघ, माझ्याकडे बघ रे. अरे हानुकार ह्याला.
पलकी भाल्या ती म्हातारा चल.
पळ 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 पळ, म्हातारे छेकाळ रे.